Solapur डिजिटल पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी प्रसाद जगताप तर सचिवपदी लोकप्रधानचे अर्जुन चव्हाण. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी डिजिटल पत्रकार संघाची वज्रमूठ. Solapur डिजिटल पत्रकार संघाची बैठक गुरुवारी सकाळी मुख्य कार्यालय रंगभवन इथे संपन्न झाली. लोकशाही पद्धतीने डिजिटल पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी प्रसाद जगताप यांची निवड झाली. लोकप्रधान न्यूज चॅनलचे कर्तव्यदक्ष पत्रकार अर्जुन चव्हाण यांची सचिवपदी निवड झाली. Solapur डिजिटल पत्रकार संघाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जमीर शेख, यशवंत पवार, अक्षय बबलात, इरफान शेख, सैफन शेख, उजेर इनामदार, इरफान पटेल, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दिलीप जगताप हे उपस्थित होते. लोकप्रधानचे प्रतिनिधी अल्ताफ शेख यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. जनशक्ती न्यूजचे सर्वेसर्वा इलियास सिद्दीकी यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली. डिजिटल पत्रकार संघाच्या वतीने मुख्य कार्यालय रंगभवन इथे अल्पदरात पत्रकार परिषद घेतल्या जाणार असल्याची माहिती यशवंत पवार, जमीर शेख यांनी दिली. डिजि डिजिटल माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांना योग्य प्लॅटफॉर्म मिळावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून डिजिटल पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली आहे. नव्या कार्यकारिणीची मुदत एक वर्षाची असेल आणि एक वर्षानंतर पुन्हा एकदा नवीन कार्यकारिणी लोकशाही प पद्धतीने निवड केली जाईल. डिजिटल पत्रकार संघाच्या सदस्यांना मोफत अपघाती विम्याचे सुरक्षा कवच देण्यात आले. डिजिटल माध्यमांमधून यूट्यूब, वेबसाईट आणि ब्लॉगच्या माध्यमांमधून अन्यायाला वाचा फोडणाऱ्या पत्रकारांवरच अन्याय होत आहे. त्यामुळे मजबूत संघटना स्थापन करण्यात आली. या बैठकीला श्रीनिवास बोग्गा, सद्दाम शेख, अशफाक शेख, शब्बीर मणियार, इरफान मंगलगिरी, कुणाल धोत्रे, राजेश वडीशेरला, जहूर सय्यद, नबीलाल शेख, मोहसिन बागवान, गफूर सौदागर, अकबर बागवान, अजमेर शेख, सिद्धलिंग नवले, वैभव जावळे, योगीनाथ स्वामी, अफजल शेख, नानासाहेब नन्नवरे, वहीद शेख, इरफान शेख, सोहेल शहानूरकर आदी पत्रकार आणि उपसंपादक आणि संपादक बैठकीला उपस्थित होते.
Solapur डिजिटल पत्रकार संघ या संघाची दुसरी बैठक यशस्वीरित्या पार पडली. या बैठकीमध्ये आज Solapur शहरात डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या Solapur शहर अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव त्याचबरोबर विविध पदाची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आहे. आज या ठिकाणी सर्वानुमते डिजिटल पत्रकार संघटनेच्या Solapur शहर अध्यक्षपदी प्रसाद जगताप यांची, तर Solapur कार्याध्यक्षपदी इलियास सिद्दीकी, Solapur सचिवपदी अर्जुन चव्हाण, Solapur उपाध्यक्षपदी अल्ताफ शेख, त्याचबरोबर डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या कायदेशीर सल्लागारपदी दिलीप जगताप यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आहे. एकंदरीत आपण बघताय की Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये पत्रकार पत्रकारांवर होणारे हल्ले, पत्रकारावर दाखल होणारे खोटे गुन्हे, त्याचबरोबर पत्रकारांना दुय्यम दर्जाची मिळणारी वागणूक या संदर्भात या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये आम्ही Solapur डिजिटल पत्रकार संघटनेची या ठिकाणी स्थापना केली आहे. मी या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो की Solapur शहर जिल्ह्यातील तमाम पत्रकार जे डिजिटल मीडियामध्ये विविध वेब पोर्टल असतील, युट्यूब अस-, युट्यूब असतील, दैनिक असतील, साप्ताहिक असतील, याच्या माध्यमातून काम करतायत, त्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये या संघटनेत सहभागी व्हावे. त्याचबरोबर Solapur शहर आणि जिल्ह्यातील तमाम नागरिकांना मी या माध्यमातून आवाहन करतो की तुमच्यावर होणारा अन्याय, अत्याचार, त्याचबरोबर तुमच्या, अ, प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने रंगभवन येथे मुख्य कार्यालय या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे. या ठिकाणी Solapur शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांना दररोज पत्रकार परिषदेची या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी ज्यांना ज्यांना पत्रकार परिषद घ्यायची असेल त्यांनी मात्र आमच्याशी संपर्क साधावा आणि त्यांच्या झालेल्या अन्यायाचा वाचा फोडल्याशिवाय डिजिटल मत-, डिजिटल मीडिया पत्रकार संघ आणि तमाम पत्रकार आमचे जे सह-, सहयोगी असतील ते वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. जय हिंद.
आमच्या LOKJANSEVA चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.